नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण कोथिंबीर वडीची रेसिपी पाहणार आहोत. या पद्धतीने केलेली कोथिंबीर वडी खमंग, कुरकुरीत, आतून अगदी खुसखुशीत आणि तेलकट न होणारी आहे. कोथिंबीर वडी अगदी छान होण्यासाठी मी बेसन पिठाबरोबर एक पदार्थ वापरलेला आहे, तो कोणता हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कोथिंबीर वडी बनवत असताना मी घरामध्ये अगदी उपलब्ध असलेल्या कमी साहित्यामध्ये ही वडी बनवलेली आहे, खूप छान होते. चला तर आपण कोथिंबीर वडी बनवायला सुरुवात करूया. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी इथं मी एक गड्डी कोथिंबीर व्यवस्थित निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि यातलं सर्व पाणी निथळून घेतलेलं आहे. कोथिंबीरीतलं पाणी निथळून घेणं खूप गरजेचं आहे, कारण कोथिंबीरमध्ये पाणी जर राहिलं तर यामध्ये पीठ जास्त बसलं जातं, यासाठी व्यवस्थित यातलं पाणी निथळून घेतलेलं आहे. घेतलेली कोथिंबीर चॉपरवरती मी मध्यभागी दोन भाग करून घेतले आणि हातामध्ये अशी व्यवस्थित पकडून अगदी बारीक इथं मी कट करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता बारीक इथं कोथिंबीर कट झालेली आहे. कट केलेली कोथिंबीर भांड्यामध्ये मी काढून घेतलेली आहे. याच पद्धतीने मी राहिलेली सर्व कोथिंबीर बारीक करून घेणार आहे. बघा इथं कोथिंबीर सर्व कट करून झालेली आहे. आता यामध्ये घालण्यासाठी आपण साहित्य पाहूया. इथं मी एक चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत, एक चमचा जिरे घेतलेले आहेत, चवीनुसार मीठ साधारण दीड चमचा मीठ आहे, एक चमचा बेडगी मिरची पावडर, एक चमचा हळद, चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आठ ते दहा लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत. यानंतर अर्धा कप पोहे आणि एक कप बेसनपीठ घेतलेलं आहे. बेसनपीठ आणखीन मी गरजेनुसार वापरणार आहे. आता वडी बनवण्यासाठी जो खास पदार्थ आहे तो म्हणजे पोहे. हे अर्धा कप घेतलेले पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. मिक्सरच्या भांड्याचं झाकण बंद करून मिक्सरला अगदी बारीक याची पावडर करून घ्यायची आहे. तयार केलेली पावडर कोथिंबीरमध्ये घालून घ्यायची आहे. पोहे घातल्यामुळे वडी अगदी आतून पोकळ आणि खुसखुशीत तयार होते, टेस्टलाही खूप छान लागते. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्या आपण चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्याच्या तुकडे करून घालायच्या. त्यानंतर लसूण घालायचा आणि जिरे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पाणी न घालता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथं मी मिक्सरला पाणी न घालता हे बारीक करून घेतलेलं आहे. मिरची, लसूण आणि जिरेचं वाटण जे तयार केलं आहे ते कोथिंबीरमध्ये घालून घ्यायचं आहे. बघा, त्यानंतर यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ मी घालून घेतलं. त्यानंतर हळद घालून घेणार आहे.
अर्धा चमचा किंवा छोटा एक चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर लाल मिरची पावडर घातलेली आहे, ही कलरसाठी घातलेली आहे. मिरची पावडरमुळे कोथिंबीरच्या वडीला कलर छान येतो. नंतर जे एक कप बेसन पीठ घेतलं होतं त्यातलं अर्धा कप बेसन पीठ घातलं आणि आता कोथिंबीरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. एकाच वेळी सगळं पीठ न घालता थोडं थोडं करून मी इथं पीठ घातलेलं आहे. राहिलेलं सर्व पीठ कोथिंबीरमध्ये घालून घेतलं आणि मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण लसूण आणि मिरची बारीक केली होती त्यामध्ये दोन चमचे पाणी घातलं आणि ते पाणी कोथिंबीरमध्ये घालून मिक्स करून घेतलं. मिक्स केल्यानंतर लक्षात आलं की पीठ आणखीन थोडंसं कमी आहे, म्हणून मी आणखीन अर्धा कप बेसन पीठ यामध्ये घातलेलं आहे. एकूण आपल्याला वडी बनवण्यासाठी इथं दीड कप बेसन पीठ लागलेलं आहे. बघा, पीठ घातल्यानंतर व्यवस्थित पुन्हा हाताने हे मळून घेतलं. व्यवस्थित असा आपला हा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. वडी बनवण्यासाठी इथं मी चाळणीला सगळीकडून तेल लावून घेणार आहे. तेल लावल्यामुळे वडी चाळणीला चिटकत नाही आणि उकडल्यानंतर पटकन अशी निघली जाते. त्या चाळणीवरती पिठाचा गोळा ठेवून घेतला, हाताला थोडंसं तेल लावलं आणि व्यवस्थित असं सगळीकडे चाळणीमध्ये हाताने थापून घेतलेलं आहे. बघा, कडेपर्यंत थापून घ्यायचं आहे. इथं मी खूप जाड अशी वडी बनवणार नाही, तर थोडीशी पातळ अशी वडी बनवली म्हणजे व्यवस्थित अशी भाजली जाते आणि आतून कच्चीही लागत नाही. वडी थापून झाल्यानंतर वरून मी पांढरे तीळ लावले, तेही हलक्या हाताने थापून घेतले. बघा, या पद्धतीने वडी आपली अगदी मस्त थापून झालेली आहे. गॅसवरती मी इथं कढईमध्ये दोन ग्लास पाणी घालून घेणार आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. पाणी घातल्यानंतर थापलेल्या वडीची चाळणी कढईवरती ठेवून घ्यायची आहे. ही चाळणी माझी कढईवर परफेक्ट बसत असल्यामुळे मी स्टँड न ठेवता डायरेक्ट चाळणी ठेवली आणि वरती झाकण ठेवलेलं आहे. तुमचे जर चाळणी व्यवस्थित बसत नसेल तर खाली तुम्ही स्टँड ठेवून त्यावरती चाळणी वाफ ठेवून वडी वाफवायला ठेवू शकता. झाकण ठेवून मीडियम गॅसवरती मी पंधरा मिनिट वडी इथं उकडून घेणार आहे. बघा, पंधरा मिनिट झालेली आहेत. तर गॅसची फ्लेम बंद करून मी वडी थंड होण्यासाठी ठेवणार आहे. वडी थंड झालेली आहे, तुम्ही पाहू शकता साईडने याच्या कडाही थोड्याशा अशा सुटलेल्या आहेत. आता चाकूच्या साहाय्याने अशी वडी साईडनं थोडीशी अशी सोडून घ्यायची, म्हणजे वडी कट केल्यानंतर व्यवस्थित वड्या निघतात. साईडनं काढून घेतल्यानंतर मी चाकूने ह्याला उभे काप करून घेत आहे. अगदी सहज मस्त आपले इथं काप तयार होत आहेत. बघा, उभे काप इथं करून झालेले आहेत. यानंतर मी आडवे काप करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चौकोनी किंवा तुम्हाला हवे त्या आकाराची वडी कट करू शकता. इथं मी चौकोनी वडी कट करून घेतलेली आहे. पाहू शकता अगदी मस्त आपली वडी इथं चाळणीतून निघलेली आहे. वडी अजिबात इथं चाळणीला चिटकलेली नाही. याच पद्धतीने मी सर्व वड्या एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite Recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर वडी मी तळून न घेता इथं शॅलो फ्राय करून घेणार आहे. यासाठी कढईमध्ये तीन टेबलस्पून तेल घातलं आणि तेल गरम झालं की त्यावरती एक एक करून वडी ठेवून घेतली आणि एक मिनिटभरानंतर वड्या अशा थोड्याशा पलटी करून घ्यायच्या आहेत. बघा, वडी अगदी छान मस्त खरपूस भाजायला सुरुवात झालेली आहे. अधूनमधून पलटी करत मी वड्या मस्त खमंग भाजून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता अगदी कमी तेलामध्ये छान अशी वडी ही आपली भाजून होत आलेली आहे. बघा, अधूनमधून मी दोन्ही साईडने वड्या परतून छान अशी खमंग वडी भाजून घेतलेली आहे. वडी भाजून तयार झालेली आहे. तयार वड्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. खरं तर वडी शालो फ्राय करून घ्यायला थोडासा वेळ लागतो. तुम्ही इथं जर तुमच्याकडं वेळ जास्त नसेल तर तुम्ही वडी तळून घेतली तरीही चालेल, कारण शालो फ्राय करायला थोडासा वेळ जास्त लागतो आणि डीप फ्राय केलेल्या वड्या वड्या पटकन तयार होतात. डीप फ्राय करूनही वडी अगदी छान मस्त तयार होते. इथं मी सर्व वड्या शालो फ्राय करून घेतलेल्या आहे. अगदी मस्त खमंग लेअर असणारी आतून खुसखुशीत अशी वडी आपली इथं तयार झालेली आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर वडी ही तळून घेतली तरीही चालेल. खूप छान मस्त वडी तयार होते. वडी बनवायची ही पद्धत तुम्हाला कशी वाटली ही कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. अगदी छान खुसखुशीत खमंग वडी आपली सोप्या पद्धतीने तयार झालेली आहे.